राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान कोसळून भीषण अपघात झाला. त्यामध्ये अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झालाय. या धक्कादायक बातमीने अख्खा महाराष्ट्र अक्षरशः हादरलेला आहे. बारामतीत असलेल्या चार सभांसाठी अजित पवार हे त्यांच्या सिक्युरिटी गार्ड आणि इतर सहकाऱ्यांसह आज सकाळीच मुंबईहून त्यांच्या प्रायव्हेट विमानाने निघाले.
फार वाईट घटना घडली.
बारामतीजवळ विमान पोहोचत असतानाच लँडिंग वेळीच हा भीषण अपघात झाला. लँडिंग करताना हे विमान शेतात कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. क्षणात ते आगीच्या ज्वालांनी वेढलं गेलं. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हा अपघात झाला. अजित पवार यांच्यासह विमानातील सहा जणांचा मृत्यू झालाय. हे विमान क्रॅश झाल्यानंतरची काही दृश्य समोर आलेली असून त्यातून अपघाताची भीषणता दिसून येते. त्या विमानाचे अक्षरशः तुकडे तुकडे झालेले आहेत. आगीच्या ज्वालांनी वेढल्या गेलेल्या या विमानाजवळ नंतर सर्वत्र फक्त धुराचे लोट दिसून येत होते. अपघात स्थळावरून भयानक दृश्य समोर आलेली आहेत, ज्यामध्ये सर्वत्र धूर दिसत आहे. अपघातात हे विमान पूर्णपणे जळून खाक झालंय. मिळालेल्या माहितीनुसार हे अजित पवार यांचं खासगी विमान होतं. प्रशासन आणि सुरक्षा संस्था घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि परिस्थितीचा आढावा घेत आहेत. तसंच विमान अपघाताच्या कारणाचा तपासही सुरू करण्यात आलाय. समोर आलेल्या काही व्हिडिओमध्ये विमानाला आग लागल्याचे आणि त्याचे अनेक तुकडे झाल्याचे दिसून येत आहे. अपघातग्रस्त विमान हे लिअरजेट पंचेचाळीस प्रकारचे विमान होते, जे व्ही एस आरद्वारे चालवले जात होते. अधिकृत माहितीनुसार बारामती विमानतळावर कोसळलेल्या विमानात एकूण पाच जण होते. यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्यांच्यासह इतर दोन लोक, एक पी ए आणि एक अटेंडंट आणि दोन क्रू मेंबर्स यांचा समावेश होता.
हो, काल बहुतेक बारामतीला.
अजित पवार हे आज बारामती तहसीलमधील वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघात चार सभा घेणार होते. त्यासाठी ते खासगी विमानाने इथं येत होते, पण नशिबात काही वेगळंच होतं आणि हा प्रवास त्यांच्या आयुष्यातील आणि राजकीय कारकिर्दीचा शेवटचा प्रवास ठरला.
दिलेली.